म्हणजे आरक्षणाचा लढा, मराठा क्रांती मोर्चाची बैठक ही सगळ्यात अगोदर बीडमध्ये झालेली आहे. कोपर्डीच्या ताईवर जेव्हा अत्याचार झाला त्या अनुषंगाची जी पहिली बैठक याच ठिकाणी झाली आणि त्या अनुषंगाने पहिली बातमी पत्रकार म्हणून मीच ती केलेली आहे. कुठलंही मोठं आंदोलन म्हणजे तुम्ही केंद्रेकरांच्या बदलीला रोखण्याचं महाराष्ट्रामध्ये पहिलं आंदोलन जर कुठे झालं असेल तेही माझ्या बीड जिल्ह्यामधून झालेलं आहे. सोपं सांगू, माधव पॅटर्न म्हणजे माळी, धनगर आणि वंजारा हा पॅटर्न आणला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी. त्यांनी तो जो माधव नावाचा कन्सेप्ट आणली इथं राजकारणामध्ये, ती मुळात माधव म्हणून जरी असली तरी ती फक्त वच्या पथ्यावर पडलेली आहे. म्हणजे पर्टिक्युलरली वंजारी समाजाच्या राजकीय प्रतिनिधित्वासाठी माधव हा कन्सेप्ट पूर्णपणे युटिलाइज करण्यात आला. मात्र याच पातळीवर आम्ही पाहतो की माधव मधल्याला मा आणि धला काही मिळालेलं नाहीये. अहो, आता Pankaja Munde जेव्हा लढत होत्या, सामान्य मराठा बजरंग सोनवणे यांच्याकडे गेला, मात्र मोठी लिडरशिप 18 प्रस्थापित मराठा लीडर ह्या Pankaja Munde यांच्या प्रचारामध्ये भूमिकेत होते. अगदी सुरेश धस असतील, आमदार, ही मोठी लिडरशिप आहे मराठा समाजाची, ती आजही Pankaja Munde यांच्या राजकारणामध्ये म्हणजे मुंडेंच्या राजकारणामध्ये अगदी इमानदारीने त्यांच्यासाठी झटलेली आहे. म्हणून मराठा समाजाची लिडरशिप कधी या भूमिकेत गेलेली नाही. यावेळेस फक्त मराठा समाज त्या भूमिकेत गेला आणि तो जात म्हणून नाही गेला, तो प्रस्थापितांच्या विरोधात गेलेला आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की भाजप आणि ओबीसीचा डीएनए एक आहे, त्यावेळेस ते हे पण सांगत असतात की भाजप आणि मराठा समाजाचा डीएनए एक नाहीये.
नमस्कार, मी ओंकार. आज आपण बीड जिल्ह्यामध्ये आहोत. बीड जिल्हा बघितला तर इथल्या राजकारणात किंवा समाजकारणात जातीय फॅक्टर किंवा जातीचा मुद्दा फार महत्वाचा ठरतो. बीडमध्ये जातीय समीकरण कुणी पेरली, बीडचं राजकीय किंवा सामाजिक राजकारण किंवा जातीय समीकरण नेमकं चालतं कसं, इथल्या राजकारणामध्ये जातीचा फॅक्टर किती महत्वाचा ठरतो, या सगळ्या विषयावर सोबत संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत bhagwat taware सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. माझा पहिलाच प्रश्न असा राहील की बीड जिल्हा खरंच जातीयवादी आहे का?
नाही, मुळात आम्हाला बीड जिल्ह्याच्या बद्दल जातीवादाच्या दृष्टीने काही संकल्पना निश्चित करायची असेल तर आम्हाला बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये जावं लागेल. या बीड जिल्ह्याला जातीवादाचा अजिबात इतिहास नाहीये. किंबहुना या बीड जिल्ह्याने बाहेरच्या जिल्ह्यामधून आलेले क्रांतिसिंह नाना पाटील असतील, बबनराव ढाकणे असतील, यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. या बीड जिल्ह्यामध्ये बहुसंख्याक मराठा असताना सुद्धा अगदी अत्यल्प म्हणजे अल्पसंख्याक, मायनर अल्पसंख्याक तेली समाजाच्या केशरबाई क्षीरसागर यांना 15 वर्ष दिल्लीमध्ये प्रतिनिधित्व दिलेलं आहे. त्यामुळे हा जिल्हा जातीवादी आहे का, तर तो अजिबात नाहीये. मात्र दुसऱ्या त्याच अँगलने आता निवडणुकीच्या राजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये जातीय समीकरण आलेली आहेत का, तर ती आता आलेली आहे. मात्र त्यामुळे हा भाग जातीवादी म्हणता येणार नाही, समुदाय जातीय भूमिकेमध्ये आलेले आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा होता की बीड जिल्ह्याला असं म्हणलं जातं की राजकारणाची किंवा प्रयोगशाळा, जो काही प्रयोग करायचा तो पहिला बीड जिल्ह्यात करायचा आणि मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं. याच्या मागचं नेमकं कारण काय असतं? म्हणजे जातीचं कुठलं काय करायचं असेल तर ते पहिलं बीड जिल्ह्यात करायचं.
मुळात ज्या पीकवर आम्ही ज्या मुद्द्याची चर्चा करत आहोत त्यासाठी बीड जिल्ह्याने जातीवादाची सुरुवात नाही केलेली आहे, त्यासाठीच्या कारणी ठरलेल्या लढ्याची सुरुवात केलेली आहे. म्हणजे आरक्षणाचा लढा, मराठा क्रांती मोर्चाची बैठक ही सगळ्यात अगोदर बीडमध्ये झालेली आहे. कोपर्डीच्या ताईवर जेव्हा अत्याचार झाला त्या अनुषंगाची जी पहिली बैठक याच ठिकाणी झाली आणि त्या अनुषंगाने पहिली बातमी पत्रकार म्हणून मीच ती केलेली आहे. म्हणून मला असं म्हणायचं की बीड जिल्हा प्रयोगशाळा नाहीये, बीड जिल्हा कुठल्याही दूरगामी राजकीय लढ्याचा प्रेरणा देणारा पहिला प्रकल्प देणारा जिल्हा आहे, पहिला प्रोग्राम देणारा जिल्हा आहे, त्याची आखणी करणारा जिल्हा आहे. म्हणजे मराठा क्रांती मोर्चा, मी अभिमानाने सांगू शकतो की या लढ्याची आणि या आंदोलनाची पहिली बातमी मी केली होती. म्हणजे कोपर्डीच्या घटनेची पहिली बातमी मी दैनिक lokashaमध्ये केली. त्याच्यानंतर मराठा समाजाची शासकीय विश्रामगृहावर बैठक झाली आणि त्यानंतर मग पहिला मोर्चा संभाजीनगर औरंगाबादला झाला. मुळात अशी ती सुरुवात झाली आहे. बीडमध्ये प्रयोगशाळा नाही पण सुरुवात आमच्याकडे झालेली आहे कुठल्याही आंदोलनाची. आणि केवळ मराठा म्हणून नाही, कुठलंही मोठं आंदोलन म्हणजे तुम्ही केंद्रेकरांच्या बदलीला रोखण्याचं महाराष्ट्रामध्ये पहिलं आंदोलन जर कुठे झालं असेल तर तेही माझ्या बीड जिल्ह्यामध्ये झालेले आहे.
या मतदारसंघाचा स्पेसिफिक विचार केला तर इथं धनगर समाज असेल, माळी समाज असेल किंवा वंजारी समाज असेल, मराठा समाज असेल, या मतांचं नेमकं राजकारण चालतं कसं? कारण माधव पॅटर्न जर या मतदारसंघात बघितला तर तो फार निर्णायक ठरतो. तर याची संकल्पना, हा जो पॅटर्न आहे नक्की नेमकं काय आहे?
छोटंसं सांगू, माधव पॅटर्न म्हणजे माळी, धनगर आणि वंजारा हा पॅटर्न आणला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी. त्यांनी तो जो माधव नावाचा कन्सेप्ट आणली इथं राजकारणामध्ये, ती मुळात माधव म्हणून जरी असली तरी ती फक्त वच्या पथ्यावर पडलेली आहे. म्हणजे पर्टिक्युलरली वंजारी समाजाच्या राजकीय प्रतिनिधित्वासाठी माधव हा कन्सेप्ट पूर्णपणे युटिलाइज करण्यात आला. मात्र याच पातळीवर आम्ही पाहतो की माधव मधल्याला मा आणि धला काही मिळालेलं नाहीये पॉलिटिकली. मात्र माधव या कन्सेप्टमध्ये वला मात्र प्रचंड मिळालं. गोपीनाथराव मुंडे या माधव संकल्पनेमध्ये राजकारण करण्यामध्ये प्रचंड यशस्वी ठरले. त्या काळामध्ये मराठा आणि ओबीसी हा जो तेढ आहे पॉलिटिकली, सामाजिक नाहीये पण पॉलिटिकली हा तेढ सर्वात अगोदर जर कुठे समोर आला तर तो गोपीनाथराव मुंडे आणि रमेशराव आडसकर यांच्या निवडणुकीमध्ये. म्हणजे रमेशराव आडसकर आणि गोपीनाथ मुंडे हे दोघं प्रतिस्पर्धी म्हणून लोकसभेसाठी उमेदवार होते आणि तेव्हा माधव पॅटर्न आला. हा माधव पॅटर्न म्हणजे माळी, धनगर आणि वंजारा याच्यामध्ये ओबीसीचं आकुंचन करण्यात आलं, साधण्यात आलं आणि त्याच पातळीवर मग मराठा समाजाला सुद्धा एका राजकीय आकुंचन प्रक्रियेकडे ढकलण्यात आलं आणि त्या दृष्टीने आता मात्र मराठा समाज त्या दृष्टीने केंद्रित झालेला आहे, आकुंचित पावलेला आहे.
सर, तुम्ही माधव पॅटर्नचा आता सविस्तर विश्लेषण सांगितलं, पण ज्यावेळेस माधव पॅटर्न ज्यावेळेस राबवला त्यावेळेस मराठा समाज कसा स्थिर सावरता तिकडे, आणि आता जर मराठा समाज बघितला तर एकवटलेला दिसतो, त्याच्यामध्ये डिफरन्स कसा करत?
ज्यावेळेस माधव पॅटर्न गोपीनाथ मुंडे यांच्याकडून इम्प्लिमेंट करण्यात आला, तो जरी माधव असला तरी गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत बहुसंख्याक मराठा आणि बहुसंख्याक मुस्लिम होता, हे गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाला नाकारता येणार नाही. तो भलेही त्यांच्या राजकारणामध्ये कन्सेप्ट माधव असेल, मात्र त्यांनी मुस्लिम आणि मराठा समाजामधला मोठा मतदार आणि मोठ्या नेत्यांची एक चैन, एक साखळी स्वतःच्या सोबत ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं होतं. म्हणून गोपीनाथ मुंडेंनी भाषणामधला माधव इम्प्लिमेंट केला, पण त्याच सोबत मुस्लिम आणि मराठा या दोन्ही लिडरशिपला आता अगदी प्रीतम मुंडेच्या लास्ट इलेक्शन पर्यंत मराठा समाजाचा मोठा टक्का गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणामध्ये इम्प्लिमेंट झालेला दिसतो आपल्याला. अहो, आता Pankaja Munde जेव्हा लढत होत्या, सामान्य मराठा बजरंग सोनवणे यांच्याकडे गेला, मात्र मोठी लिडरशिप 18 प्रस्थापित मराठा लीडर ह्या Pankaja Munde यांच्या प्रचारामध्ये भूमिकेत होते. म्हणजे अमरसिंह पंडित असतील, अगदी राजेंद्र मस्के असतील, कुंडलिक खांडे असतील, अनिल जगताप असतील, प्रकाश सोळंके असतील, ही मोठी लिडरशिप आहे. अगदी सुरेश धस असतील आमदार, ही मोठी लिडरशिप आहे मराठा समाजाची. ती आजही Pankaja Munde यांच्या राजकारणामध्ये, म्हणजे मुंडेंच्या राजकारणामध्ये अगदी इमानदारीने त्यांच्यासाठी झटलेली आहे. म्हणून मराठा समाजाची लिडरशिप कधी या भूमिकेत गेलेली नाही. यावेळेस फक्त मराठा समाज त्या भूमिकेत गेला आणि तो जात म्हणून नाही गेला, तो प्रस्थापितांच्या विरोधात गेलेला आहे. तुम्ही माझी कन्सेप्ट एकदा, म्हणजे माझी कन्सेप्ट क्लिअर आहे. मराठा समाज राजकीय पॉलराईज झाला का, तर 100% झालेला आहे. मात्र त्याच्या पाठीमागचा निकष आणि मानक जात होता का, तर नाही, विस्थापित.
ओके, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित,
प्रस्थापित विरुद्ध विस्थापित. आता मग Pankaja Munde त्या दृष्टीने प्रस्थापित ठरतात आणि बजरंग सोनवणे त्याच अँगलने विस्थापित ठरतात.
बरोबर,
बजरंग सोनवणेला मराठा म्हणून मतं केलेली आहेत, पण त्याचा निकष विस्थापित आहे. म्हणजे हे पण आम्ही समजून घेतलं पाहिजे. मराठा समाज ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे माधव हा प्रोग्राम इम्प्लिमेंट करत होते त्यावेळेस मराठा समाज एक तर गोपीनाथ मुंडेंसोबत होता काही, आणि त्याच वेळेस काही मराठा समाज हा केशर काकू यांच्यासोबत होता. म्हणजे इथं बीड विधानसभेमध्ये जे क्षीरसागर घराणं आहे, तेली समाज तून ते येतात, अगदी मायनॉरिटी आहे, त्यांच्या सोबत गेली 30 वर्ष इथला मराठा समाज राहिलेला आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे जेव्हा राजकारणामध्ये होते त्याच वेळेस केशर काकू सुद्धा राजकारणामध्ये मातब्बर होत्या. या बीड जिल्ह्यामध्ये आडसकर, जाधव, सोळंके, पंडित या मोठ्या मराठा घराण्याच्या दरम्यान सुद्धा मराठा समाज मराठा लिडरशिप सोबत कमी आणि ओबीसी लिडरशिप सोबत जास्त होता.
म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाला बळ देण्याचं काम सुद्धा मराठा समाजाने केलेलं आहे. बबनराव ढाकणे यांना बीडमध्ये निवडून देताना सुद्धा मराठा समाजाने अगदी टोकाची मतं दिलेली आहेत. म्हणून ज्यावेळेस माधव इम्प्लिमेंट होत होता त्यावेळेस मराठा समाज जातीवादी अजिबात नव्हता, तो जाती भूमिकेत नव्हता. तो 2024च्या इलेक्शनमध्ये झाला. त्याची कारणं खूप मोठी आहेत आणि मग त्याची सुरुवात त्याच माधवपासून आम्हाला घ्यावी लागते की माधव पॅटर्न मध्ये मराठा समाजाला असुरक्षित करण्यात आलं. आम्ही जेव्हा एक समुदाय तोडून घेतो त्याच वेळेस एक समुदाय दूर ढकलतो. ही नॅचरल प्रक्रिया आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की भाजप आणि ओबीसीचा डीएनए एक आहे, त्यावेळेस ते हे पण सांगत असतात की भाजप आणि मराठा समाजाचा डीएनए एक नाहीये. त्याच पद्धतीने जेव्हा गोपीनाथ मुंडे यांनी माधव इम्प्लिमेंट केला त्यावेळेस त्यांनी हे स्वीकारलं होतं की एक दिवस हा मराठा समाज आमच्यापासून दूर जाणार आहे. किंबहुना ते ज्यांनी ते समजून घेतलं होतं ना, ते त्यांच्या लेखीपर्यंत आलेलं आहे आणि 2024 त्याचा पीक आहे.
2024चा पीक आहे तुम्ही म्हणलं बरोबर आहे, पण याचं जे मूळ होतं म्हणजे वंजारी समाज किंवा ओबीसी वर्सेस मराठा हा जो फॅक्टर आता सध्या चर्चेला आहे, त्याचं नेमकं म्हणजे काय कारण असतं हे जे जातीय राजकारण बीडमध्ये पेरलं जातं, याचं नेमकं मूळ कुठं रुजलं?
त्याचं मूळ असं आहे की मराठा समाजाकडे अनेक वर्षापासूनची एक वेदना आहे. आपण उपेक्षित आहोत, आपल्याला प्रक्रियेत घेतलं जात नाही, आमच्या मुलांना मार्क असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत, नोकऱ्या लागत नाहीत. म्हणून आम्ही काय केलं पाहिजे तर आम्ही आता लढलं पाहिजे आणि आता त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आम्हाला आजपर्यंत संविधानाच्या अडचणी सांगण्यात आल्या, हे कायद्यात बसत नाही सांगण्यात आलं, सरकारने घोषणा केल्या मात्र त्या कोर्टात टिकल्या नाही. म्हणून एक चीड निर्माण झाली मराठा समाजामध्ये. ती चीड त्याच्या वेदनेची आहे, जातीची नाहीये. हे समजून घ्या. हा कन्सेप्ट महाराष्ट्राला क्लिअर होणं खूप गरजेचं आहे. मराठा समाज जात म्हणून एकत्रित नाही आला, तो वेदनेसाठी जातीच्या स्तरावर एकत्रित आलाय. जात, आपण जातीवाद कशाला म्हणतो? जातीवाद म्हणजे माझ्या जातीचा स्वाभिमान बाळगताना इतर जातीचा द्वेष करणे. मराठा समाजाने स्वतःच्या जातीचा स्वाभिमान बाळगलेला आहे, इतर जातीचा द्वेष नाही केलेला. म्हणजे मनोज दादा जरांगे त्यांच्या भाषणामध्ये जे सांगतात किंवा माझ्या जातीचे प्रश्न सोडवा, ते यासोबत दुसऱ्या जातीला शिव्या नाही देत. ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने हे समजून घेणं गरजेचं आहे महाराष्ट्राने की जे मनोज दादा जरांगेंना आपण जातीवादाचा चेहरा करू पाहत होता ते तसं नाही आहे. त्यांची भूमिका मराठा समाजासाठी आहे की माझ्या मराठा समाजामधल्या अगदी मागासलेल्या, वंचित असलेल्या, उपेक्षित असलेल्या एका तबक्याला न्याय मिळावा. ते यावेळेस कुठे इतर समाजाचा द्वेष करतात का? नाही. त्याच्यामुळे तो जातीवाद नाहीये, तो जातीचा लढा होऊ शकतो. म्हणजे एक कन्सेप्ट खूप क्लिअर करणं गरजेचं आहे की जातीवाद आणि जातीसाठीच एकत्रीकरण ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या समजून घेतल्या पाहिजेत.
वेदना. तुम्ही आता सांगितलं की मराठा समाज आहे तो जातीसाठी नाही तर त्यांच्या वेदनासाठी एकत्र आला जातीय स्तरावरती. लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेला बजरंग बाप्पा मराठा समाजाचे चेहरा होते, ते निवडून आले. पंकजाताई मुंडे होते, वंजारी समाजात पराभूत झाल्या. तर याचा इम्पॅक्ट येणाऱ्या विधानसभेला कसा पडेल?
लोकसभेमध्ये मराठा समाज राजकीय भूमिकेमध्ये जो आला म्हणतात, तशाच पद्धतीचा वंजारा समाज गेली 20 वर्षापासून राजकीय भूमिकेत आलेला आहे जात म्हणून. पहिल्यांदा मराठा समाज लोकसभेला जात म्हणून मतदार म्हणून समोर आलेला आहे. त्यातही कोण? गरीब मराठा, गावाकडचा मराठा, पॉलिटिकल संज्ञान असलेला जो लिडरशिप मधला मराठा आहे, लिडरशिप मधला कार्यकर्ता बेसचा जो मराठा आहे ना, तो मराठा पंकजा मुंडेंसोबत राजकीय संधान साधून होता. हे समजून घ्या. म्हणजे काय, ज्या पद्धतीने ओबीसी समाजाचं आकुंचन झालं लोकसभेमध्ये, मराठा समाजाचं झालेलं नाहीये. बजरंग सोनवणे यांना ज्या मराठा समाजाने मतदान केलं ती गरीब खेड्यातली गावाकडची मराठा आहेत ती. लिडरशिप तर पंकजा मुंडेंच्या सोबत होती. बजरंग सोनवणे हा सामान्य मराठ्यांचा चेहरा होता, म्हणून सामान्य मराठ्यांनी लोकसभेमध्ये जी भूमिका घेतली का तर ते विजयी झालेली आहे. त्यासोबत अनेक जात समुदाय सुद्धा होते छोटे छोटे. आता विधानसभेमध्ये आम्ही जेव्हा पाहू, आता मला असं वाटतं की मराठा समाज आता लोकसभेसारखा आकुंचित होणं अशक्य आहे.
किती लेवल पर्यंत जाऊ शकतं हे?
पर्सेंटेज मध्ये सांगता येणार नाही, पण तेव्हा एकच ऑप्शन होता बजरंग सोनवणे आणि समोर ओबीसी कॅन्डिडेट. त्याच्यामुळे त्याच्या त्या भावनेला, त्याच्या त्या चिडेला रिप्रेझेंट करायचं, एक्सपोज करायचं किंवा आउटलेट द्यायचं लोकसभा एक माध्यम होतं. विधानसभा तसं नाहीये. माझ्याकडे मराठा म्हणून 4 उमेदवार ऑप्शन्स आहेत. आता मला जातीय भूमिकेत जाता येत नाही. म्हणजे एक्स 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 चारही मराठा, मग आता मी मराठा म्हणून कुणाला मतं करायची? मग मात्र मग माझा जो विजन आहे तो ब्लर होऊन जातो पॉलिटिकली. जो लोकसभेला एकदम ठाम होता, बी क्लिअर होता, बजरंग is the confirm. मला Pankaja Munde, मला भाजप सोबत जायचंच नाहीये, माझ्यासाठी मेन्शन करत नाहीये की बजरंग कोण आहे, पण मला भाजप सोबत जायचं नाही. इथं तसं नसणार. आता भाजपचा कॅन्डिडेट ओबीसी होता लोकसभेला, आता कोणाला माहितीये की ओबीसी, आता ओबीसी, आता भाजपचा कॅन्डिडेट मराठा असेल.
बर,
आणि मग जात या निकषावर जसं लोकसभेला मला जाता येत होतं ऍज अ उमेदवार, ऍज अ मतदार म्हणून, आता मला विधानसभेमध्ये जाता येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की लोकसभेला जो पीक होता डिवायडेशन बाय the caste, तो आता विधानसभेला राहील मला असं वाटतं, तितक्या परिणामकारक. आता मात्र उमेदवार बघितला जाईल, कोण उमेदवार माझ्या भूमिकेत आहे तो. आणि दुसरा फॅक्टर मनोज जरांगे दादा पाटलांचा फॅक्टर परिणामकारक. आजही गरीब मराठा जो आहे खेड्यापाड्यामध्ये तो अगदी मनोज दादा जरांगे यांच्या भूमिकेत ठाम आहे की ते जे भूमिका घेतील राजकीय त्या दिशेने आम्ही जाणार आहोत. तर तो जातीवाद म्हणून नाही, या लढे या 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 लाईननी आम्हाला जायचंय. या लाईननी गेल्याच्या नंतर आम्ही पॉलिटिकल प्रेशर मेंटेन करू आणि व्यवस्था करून मग आम्ही आमच्या मागण्या मान्य करून घेऊ ज्या की आमच्या पिढी जात आहे.
बीड जिल्ह्याबद्दल स्पेसिफिक बोलायचं झालं तर बीड जिल्ह्यामधले महत्वाचे प्रश्न कुठले कुठले जे की आता येणाऱ्या विधानसभेला ज्यावेळेस उमेदवार जातील मतदारांकडे तर ते कुठले मुद्दे घेऊन जातील की या मुद्द्यांवरती मतदान मागू शकतात?
आम्ही जे विषयावर चर्चा करतो जातीवाद किंवा जातीवादाने प्रेरित झालेला मतदार, नेमके आम्ही ज्या विषयावर मतं मागितले पाहिजेत ना ते मुद्दे या वातावरणामध्ये झोपून जातात.
जसं की
जसं की बेरोजगारी आहे साहेब, आमच्याकडे सिंचनाचा किती मोठा बॅकलॉग आहे सांगा. इथं कुठले कुठले प्रकल्प उभा राहिले गेली 10 वर्षामध्ये? आमच्याकडे ग्रामीण रस्त्यांचे प्रश्न आहेत. चांगल्या चांगल्या सर्कल स्टेजच्या गावांना जायला रस्ते नाहीत.
आमच्या बीड विधानसभेमध्ये 30 गावं अशी आहेत जिथे रस्ते नाही. तुम्ही महाराष्ट्राला सांगा की स्वातंत्र्याची 78 वर्ष संपल्याच्या नंतर माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 30 गावांना रस्ता नाही. मान्याचा वाडा नावाचं एक गाव आहे, त्या गावाला पाठीच नाही. त्या गावात गेल्यावर तुम्हाला विचार लागतो की गाव कुठलं आहे. म्हणजे एखाद्या गावाला रस्ता सोडा, त्या गावाला त्या गावाचं नाव सांगणारी पाटी नसावी, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे आम्ही ढोरकरवाडी नावाचं एक गाव आहे, तिकडे आम्ही गेलो तर असं वाटतं की आम्ही कुठल्या तरी विदर्भातल्या अतिशय दुर्गम आदिवासी भागात आहोत. हा पण प्रश्न आहे ना, याच्यावर इलेक्शन होणं गरजेचं आहे. आम्ही निवडणूक लढताना, उमेदवार निवडून देताना त्याचे निकष हे पण असले पाहिजेत. आमच्याकडे काय कोण काम करणार आहे, त्याच्याकडे सिंचनासाठीचे काय प्रकल्प आहेत, तो रस्त्यावर काय काम करणार आहे, त्याच्याकडे सलोख्यासाठीची काही भूमिका आहे का, हे आम्ही विचारात घेतलं पाहिजे आणि तो मतदार घेईल. नाही तर आमच्याकडे सगळे फॅक्टर चालतील, पण तरीही आम्ही बघू उमेदवार कोण आहे, तरीही आम्ही शोधू की उमेदवार म्हणून हा कृषीसाठी काय करणार आहे, हा पाण्यावर काही करणार आहे का, हा रस्त्यावर काही करणार आहे का, हा शिक्षणावर काही करणार आहे का. अहो आमच्या शाळा जाऊन बघा, अगदी 2 दिवस सुट्टी द्याव्या लागल्या पाऊस आला तर, का माहितीये शाळा चांगल्या नाही का. या प्रश्नावर सुद्धा चर्चा होईल ना, याच्यावर सुद्धा मतं मागितली जातील आणि याच्यावर लोक मतं देतील की तुमच्याकडे काय प्रोग्राम आहे. बीड जरी जातीय समीकरणामध्ये स्वतःला घेऊन जात असला तरीही तो मूलभूत प्रश्नावर राजकारण करायचं सोडणार नाही.
बीड जिल्ह्याबद्दल स्पेसिफिक बोलूयात आपण. तरुण प्रस्थापित चेहरे इकडे आहेत, पण विस्थापित चेहऱ्यांना संधी मिळत नाही, बरोबर आहे? म्हणजे प्रस्थापित चेहरे वर्षानुवर्ष तेच येत आहेत, त्यांनाच मतदार मत देत आहेत. मग हे विस्थापित चेहरे येणं गरजेचं का गरजेचं वाटतं मतदारसंघात?
प्रस्थापितांनी निवडणुकीच्या राजकारणाकडे एक समीकरण म्हणून पाहिलेलं आहे, एक व्यवसाय म्हणून बघतात ते. दोन महिने इलेक्शन जे असतात ते त्यात इन्व्हेस्ट करतात आणि मग 5 वर्ष ते त्यातून मुनाफा कमवतात. सोप्या भाषेमध्ये सांगतो की त्यांची इच्छा असते कुणी नवीन चेहरा आपल्या स्पर्धेमध्ये आलाच नाही पाहिजे, ते म्हणजे प्रस्थापित. विस्थापितांच्या अनेक चेहऱ्यांना वाटतं की मी आमदार व्हावं, पण जेव्हा विस्थापित चेहरा अशा प्रकारचा प्रयत्न करायला सुरू करतो मग त्याला अनेक गोष्टीमध्ये अडवलं जातं आणि मग तो पर्याय म्हणून समोर येऊ दिला जात नाही. मात्र जेव्हा जेव्हा पर्याय म्हणून समोर आला विस्थापित निवडलेला आहे. याच बीड विधानसभेमध्ये माजी मंत्री सुरेश नवले साहेब, त्यांना रूम भाडं द्यायला पैसे नव्हते, तो आमदार झाले, ते मंत्री झाले. आमच्याकडे सुनील धांडे प्राध्यापक होते, आमदार झाले. जनार्दन तुपे आमदार झाले. आता संदीप क्षीरसागर सुद्धा एका प्रस्थापिताला हरवण्याच्या प्रक्रियेमधूनच आमदार झालेले आहेत. लोक निवडतात विस्थापितांना, मात्र विस्थापित मात्र त्यानंतर तशा पद्धतीचं काम करत नाही, म्हणून थोडीशी अडचण आहे. मात्र मला असं वाटतं बीड जिल्ह्यामध्ये विस्थापितांना स्कोप आहे, विस्थापितांच्या पाठीमागे लोक उभा राहतात. म्हणून दादा जरांगे यांचा लढा सुद्धा विस्थापितांचा आहे. त्या दृष्टीने सरकार व्यवस्थेच्या समोर म्हणजे म्हणून दादांकडे असं काय आहे की ज्याच्यानंतर ते त्यांना रोखलं जाऊ शकत नाही. मात्र ते त्यांना एकाच स्तरावर रोखलं जाऊ शकत नाही, कारण त्यांच्यासोबत पब्लिक आहे आणि तीच पब्लिक आमच्यासारख्या विस्थापित चेहऱ्यांना विधानसभेच्या परिक्षेत्रामध्ये मदत करताना, बळ देताना आणि अवसान देताना दिसेल. अवसान दिलं की विस्थापित चेहरे म्हणून प्रस्थापिताला ऐकत, अवसान दिलं जात नव्हतं, आता ते दिलं जात.
सध्या आपण बघतो की बीड जिल्ह्याच्या लागूनच अगदी जालना जिल्हा आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये अंतरवाली सराटी मराठा आरक्षणाचं सेंटर मनोज जरांगे असतील, तर जरांगे पाटलांचा आणि आपल्या बीड जिल्ह्याचा कसा संबंध आहे आणि तो सगळा हा ऑरा असतो तो कसा क्रिएट झाला इकडे?
जरांगे पाटील यांचं जन्मस्थान मातोरी आहे, जे बीड जिल्ह्यातलं आहे. त्यांचा आणि बीड जिल्ह्याच्या मातीचा माणसांचा संबंध पूर्ववत आहे. ते विस्थापित म्हणून किंवा त्यांच्या नातेवाईकाकडे म्हणून त्यांनी हा जिल्हा सोडलेला आहे. मात्र त्यांची मूळ नाळ जी आहे ती बीड जिल्ह्याची आहे. आणि लक्षात घ्या, मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनाचे सगळे बीजांकुर, सगळ्या सुरुवाती या बीड मधून झालेल्या आहेत. मराठा क्रांती मोर्चाची 58 मोर्चे निघले, मूक मोर्चे, सब त्याची प्रेरणा बीड आहे. त्यामुळे बीडमध्ये मनोज दादा जरांगेंना सर्वाधिक समर्थन मिळालं गेलेलं आहे. त्यांच्या सगळ्यात मोठ्या सभा बीडमध्ये झालेल्या आहेत. त्यांच्या हाकेला सगळ्यात पहिला ओ बीडने दिलेला आहे आणि त्यांच्या पॉलिटिकल भूमिकेला सुद्धा सर्वाधिक बळ या बीड जिल्ह्याने दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी लोकसभेमध्ये अगदी कानाडोळा केला, अगदी इशाऱ्यावर सांगितलं की तुम्ही काय केलं पाहिजे आणि या बीड जिल्ह्याने ते करून दाखवलं. त्याच्यामुळे जे मनोज जरांगे या निवडणुकीच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे सेंट्रलाइज झालेत ना, त्यांनी इथल्या सामान्य मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून सार्वमत आणि सर्वभौमता मिळवलेली आहे. सर्वांच्या दृष्टीने मनोज दादा जरांगे हे व्हॉइस ऑफ कॉमन मॅन झालेले आहेत, म्हणजे बाय कास्ट मराठा म्हणून ते सेंट्रलाइज झाले. आणि आताही जेव्हा तुम्ही कुठल्याही निवडणुकीकडे जा, सर्व म्हणलो जे मनोज दादा म्हणतील ते आम्ही करू. हा जो प्रकार झालेला आहे तो असाच नाही झालेला. तो अनेक लोक आली, अनेक आमच्या वेदनेवर मोठी झाली, महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये गेली, राज्यामध्ये गेली, त्यांना नाव मिळालं. मात्र तितका प्रांजळ चेहरा आमच्याकडे कुणी मिळालेला नाही. म्हणून दादा ते प्रांजळ चेहरा आहे. माझी चर्चा होऊ शकते, त्यांच्या युक्तिवादावर चर्चा होऊ शकते, त्यांच्या प्रतिवादावर चर्चा होऊ शकते, त्यांच्या भूमिकेवर चर्चा होऊ शकते, मात्र त्यांच्या प्रांजळपणावर चर्चा अजिबात होऊ शकत नाही. म्हणजे डायनामिक एकदम परखड माणूस आहे, त्यामुळे लोक अप्रिशिएट करतात त्यांना. आणि मग कोणी म्हणलं ना, अरे ते कायद्याने थोड्या अडचणी, तो लोक असतील त्या अडचणी, पण माणूस चांगला आहे. त्याच्यामुळे ती व्यक्ती पहिल्यांदा विश्वासाला पात्र झाली आणि मग ती व्यक्तिरेखा आता मात्र राजकीय भूमिकेवर अगदी वरचढ ठरलेली आहे. राजकारणाच्या पलीकडे ते व्यक्तिमत्व गेलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये आता जेव्हा मनोज जरांगे फॅक्टर चालणार आहे तर तो त्यात परत फर्गेशन होईल. मराठा कॅन्डिडेट, पण मराठा कोण कॅन्डिडेट? मग मराठा तर 7-8 लोक आहेत, मग त्याच्यामध्ये कोण गरीब, कोण प्रांजळ, कुणाचा रेशो हा समाजसेवी राहिलेला, अशा प्रकारच्या निकषावर तो मतदार तुम्हाला मतदान करताना दिसेल.
शेवटचा मुद्दा माझा, जातीय समीकरण महत्वाचे आहेत बीडमध्ये, पण येणाऱ्या विधानसभेला बीडमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती, महाविकास आघाडी की आणखीन विस्थापितांची कुठली एक टीम तयार होऊन सरकार स्थापन?
इलेक्शन जशी जशी लहान होती का तशी तशी पक्षाकडून ती उमेदवाराकडे येते. लोकसभेला आम्ही पार्टी बघितलं, मोदी का गांधी लोकसभेला, विधानसभेला असतं ठाकरे का फडणवीस, पवार का मग हे पवार, असं होतं. पण तरीही विधानसभेला उमेदवार पाहिला जातो. आणि मग जो तसं तर समुदाय म्हणून काही लोकांनी अगदी बॅनच केलेले भाजप, पण आघाडीला सुद्धा उमेदवार देताना कोण उमेदवार जनतेचा आहे, कोण उमेदवार जनतेला अप्रिशिएट होऊ शकतो याचा विचार करावा लागेल. कारण की लोक उमेदवार सुद्धा पाहणार आहेत. केवळ आघाडी आणि महायुती, आता मी आघाडीचा आणि आघाडीचा कुणी असला तरी देणार असं नाही होणार. साहेब, उमेदवार सुद्धा पाहिला जाईल, त्याची भूमिका चाचपली जाईल.
ठीक आहे, मला वाटतं या चर्चेला आपण इकडे कुठेतरी पूर्ण विराम देऊया. सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमची चर्चा केली त्याबद्दल हॅलो महाराष्ट्र म्हणून आपला खूप आभार आहे सर.
धन्यवाद. नमस्कार.
Thank you.